टाळ्या, जोरदार टाळ्या करणसाठी.
सर्वांना माझा नमस्कार. आमच्या गोष्टीचे नाव मांज मांजरीचे भांडण माकडाचे जेवण. एक मोठं जंगल होतं. जंगलात दोन मांजर राहायच्या. त्यांना एक लोणीचा गोळा सापडला. मग त्या दोघी भांडू लागल्या.
मग तिथे एक माकड आलं, त्याने वजन काटा आणला, ते त्या लोणीच्या दोन तुकडे केले. मग इकडे एक ठुला, इकडे एक ठुला, इकडूनचा कमी झाला, इकडूनचा जास्त झालं.
मग त्याने इकडूनच खाल्लं, मग इकडूनच जास्त झालं, मग इकडूनच इकडूनच खाल्लं, मग इकडूनच जास्त झालं. माकडाने असं करता करता सर्व खाऊन घेतलं. कधी भांडू नये. एक टोपीवाला होता, तो टोप्या विकायचा.
अच्छा.
एक टोपीवाला होता, तो झोपला झाडाखाली आणि माकडाने सर्व त्याच्या पेट्या उघडल्या, टोप्या घेतल्या त्याच्या. माकडांनी मग टोप्या डोक्यात घातल्या.
मग त्याने खालून दगड मारली, मग वरतून माकडाने आंबे मारली. मग त्याने एक योजना लावली, त्याने त्याची टोपी पेटीत टाकली. मग सगळ्या माकडांनी वरतून त्याच्या पेट्या त्याच्या टोप्या पेटीत टाकल्या.
टोपीवाला आनंदाने टोप्या घेऊन गेला. होता एक कासव होता, त्याने शर्यत लावली. माकडाने शर्यत सुरू केली. ससा जोरात पळू लागला.
जेवला जेवला झोपला.
हम्म.
कासव कासव जिंकला. कासव जिंकला.